आईस साष्टांग दंडवत. आई, पत्र लिहिण्यासाठी कारण तू माझ्या जीवनातील आदर्श व्यक्ती आहेस. तू फक्त माझी आई नसून माझी खरी मैत्रीण आहेस. त्यामुळे हे पत्र तुला माझ्या जीवनातील आदर्श व्यक्ती, आदर्श मैत्रीण म्हणून लिहित आहे. जीवाला जीवाचे दान करणारा आणि माणसाला माणुसकी आणणारा तोच खरा मित्र, अशी मित्राची व्याख्या आपण करू शकतो. आई, मला वाटते मित्र आणि आदर्श या दोन शब्दांत अगदी छोटीशी पुसट रेषा आहे. म्हणूनच आई, तुझ्या तुझ्याशी मी आज माझी जीवाभावाची मैत्रीण व एक आदर्श व्यक्ती म्हणून या पत्रातून तुझ्याशी बोलणार आहे. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आधार. आई हा शब्द उच्चारला की मनाला अपार शांतता मिळते. जगात कोणत्याही भाषेत आई हा शब्द सर्वात प्रेमळ आणि मायेने भरलेला आहे. माझ्यासाठी माझी आई फक्त आई नसून माझ्या जीवनातील तू एक आदर्श व्यक् आदर्श व व माझी खरी मैत्रीण आहे. प्रत्येकाला आयुष्यात अनेक अनेक आदर्श व्यक्ती भेटतात. शाळेतील मित्र, शेजारील शाळे शाळेतील शिक्षक, समाजसेवक, नेते, पण हे सगळे काही काळ आपले आदर्श राहतात. वेळ बदलली की या व्यक्तींकडे पाहण्याचा दृष्टिकोन दृष्टिकोन बदलू शकतो. पण एक असा आदर्श आहे जो जन्मापासून ते मृत्यूपर्यंत आपल्यासोबत असतो, तो म्हणजे आई. मीही लहान असताना मला पहिले पाऊल टाकायला शिकवणारी तूच होती आई. पडल्यावर उठवणारी, रडल्यावर सांभाळणारी आणि माझ्या चेहऱ्यावर हसू आणणारी मैत्रीण म्हणजे तूच, तूच आई. माझ्या माझ्या प्रत्येक दुःखाची पहिली सखी आई. मी निराश झाले की माझा हात धरून धीर देणारी, माझ्यावर विश्वास ठेवणारी आणि तू करू शकतेस असं म्हणून असं सांगून माझा आत्मविश्वास वाढवणारी.
तूच आहेस. आई तुझी आई तुझा हात वात्सल्याची बरसात, आई तुझी छ माया आभाळाची छाया. खरंच आई, आनंदाचे क्षण आले की माझ्यापेक्षा जास्त आनंदाने नाचणारी मैत्रीण तूच आहेस. मी एखाद्या स्पर्धेत जिंकले, तुझ्या डोळ्यात डोळ्यात येणारे आनंद अश्रू मला सर्व पुरस्कारांपेक्षा मोठे वाटतात. माझी प्रत्येक गोष्ट लक्षपूर्वक ऐकणारे, माझ्या मनातील विचार समजून घेणारे माझी सखी म्हणजे तूच आहेस आई. आई, तू मला कधीच एकटं वाटून देत नाही. मी चुकी केली तरी तू राग रागवते, पण त्या रागामध्येच तुझं प्रेम लपलेलं असतं. राग तू माझ्यासाठी पहिली शिक्षिका आहे. अभ्यासात मदत करणारी, वेळेची किंमत समजवणारी आणि शिस्त शिकवणारी. जीवनात योग्य निर्णय कसा घ्यावा, कठीण प्रसंगात शांत कसे राहावे आणि इतरांना मदत का करावी, हे सगळे मी तुझ्याकडूनच शिकले. आई, तुझी माहिती सांगण्यास शब्द अपुरे पडतात. तू स्वतः थकली तरी मला आराम देण्यासाठी प्रयत्न करते. स्वतः भुकेली राहिली तरी मला खायला देईल. माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी तू त्याग करतेस. तुझ्या प्रेमाची किंमत मोजता येत नाही, मोजता येत नाही. खरं म्हणजे देवाला सर्वत्र पोहोचता येत नाही, म्हणून त्याने आई निर्माण केली. आई म्हणजे घराचा प्रकाश, कुटुंबाचा आधार, माझी प्रेरणा आणि माझं जग, माझ्या जीवनातील आदर्श व्यक्ती. आई, आजच्या पत्राचा शेवट करताना मी खालील काव्य पंक्ती म्हणेल. हंबरून वासर वासरू आले चाटती जवा गाय, तेव्हा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. तुझी लाडकी अभिज्ञा.